नमस्कार, V B P न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अ, माढा तालुका विश्वशांती परिवाराचे संस्थापक अध्यक्ष निलेश बापू पाटील यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. चर्चा असणार आहे माढा लोकसभेबद्दल आणि चर्चा करण्याचं कारण असं आहे की बापूंनी नुकतंच अकरा बुलेटचं बक्षीस ठेवलेलं आहे. कमळ की तुतारी?
तुतारी.
अ, हे अकरा बुलेटचं जे बक्षीस आपण ठेवलेलं आहे त्याचं नेमकं स्वरूप कसं असणार आहे? अ, त्यात अ, तालुका सोडून दुसऱ्याला सहभाग घेता येणार आहे की तालुक्यातल्याच लोकांना सहभाग घेता येणार आहे? आणि आपण जे बक्षीस ठेवलेलं आहे ते तुतारीसाठी आहे की कमळासाठी?
तुतारीसाठी आहे. त्याचं स्वरूप असं आहे की भारतातील कुठल्याही व्यक्तीला माढा मतदारसंघासाठी तुतारी या चिन्हासाठी, तुतारीसाठी कमळ की तुतारी या दोन्हीसाठी आपण तुतारी म्हणून, आम्ही तुतारी येते म्हणून असं सांगितलेलं आहे. तर कमळ येते कोण म्हणत असेल तर त्यांनी आपण एकास एक बुलेट आपण शोरूमला जायचं आणि शोरूमला गेल्यानंतर त्यांनी दोन पंच्याहत्तर भरायचं, आपण दोन पंच्याहत्तर भरणार, त्याची नोटरी होणार की पुढच्याचं नाव काय असेल त्या हिशोबाने कोण शर्यत लावत असेल आपल्याबरोबर ते त्याचं नाव आणि माझं नाव असं दोघांची मिळून शे नोटरी होणार. कमळ आलं तर दोन गाड्या त्यांना जाणार आणि तुतारी आली तर दोन गाड्या आपल्याला येणार. अशा अकरा जणांसंग अकरा गाड्या ठेवलेल्या आहेत.
अ, समजा अ, एखाद्यानं अ, कमळासाठी शर्यत लावली आणि कमळ जर निवडून आलं तर
तर आपण बुलेट देऊन टाकणार त्याला. अकरा बुलेट आहेत आपल्या.
अ, त्यातले किती बुलेट देणार तुम्ही त्यांना?
एक बुलेट, एकाच एकच बुलेट आहे.
म्हणजे अ, एका शर्यतदाराला आपण एकच बुलेट देणार.
एकच बुलेट आहे. हां, अशा अकरा जणांना प्राधान्य पहिल्यांदा.
पण हे आपल्याला कसं काय सुचलं? म्हणजे
सुचलं नाही आम्हाला असंच एक जणांनी काय केलं, त्यांनी बुलेट म्हणून टाकलं होतं, कमळ येते बुलेट लावा शर्यत बुलेटसाठी. मग मी ते आमचे पाहुणे स्नेहच होते आणि मित्रही होते, त्यांना फोन लावला सहज बसल्या बसल्या. आयला म्हणलं राव कसं काय सगळे तुतारी तुतारी म्हणते ते म्हणलं, आणि तुम्ही कसं काय म्हणताय कमळ येते? ते म्हणलं तुम्हाला काय माहीत आहे इथं, तुम्हाला इथले इथं दहा पाच खेड्यात येईल माहीत म्हणलं, माण खटाव फलटण तिकडं तुतारीला मत नाही म्हणलं कमळाशिवाय. मी म्हणलं काय खरंच असं झालं नाही, लावा शर्यत लावा शर्यत. मी म्हणलं नाही काय तर आम्हाला काय तुतारीचे पैसे आले नाही तर कमळानं पैसे लय वाटले तर म्हणलं तुम्हाला कमळाचे पैसे आले तर मग तुम्ही लावू शकताल म्हणलं शर्यत, पण आम्ही काय लावू शकत नाही, आम्ही तुतारीला पाच पन्नास हजार पदरच घालवले तर म्हणलं, आणि आम्ही मतं दिले ती आणि मोठ्या प्रमाणात काम केलं आम्ही तुतारीचं. मग
म्हणजे आप- आपण स्वतः खर्च करून तुतारीचा प्रचार केलेला आहे.
स्वतः खर्च करून तुतारीचा प्रचार केलेला आहे. मग ते म्हणलं नाही लावा शर्यत म्हणल्यानंतर मी म्हणलं नाही जाऊ द्या म्हणलं, नाही म्हणलं तुमचं पाच पन्नास हजार गेले तर म्हणताय म्हणलं निघतील पैसे, तुम्हाला एवढं आत्मविश्वास आहे तर तुतारी ती. मी नको म्हणल्यानंतर मग एक सात आठ माझे मित्र बसले होते, मग ती काय म्हणले की मी म्हणलं नको काय म्हणजे काय जनतेचा कौल आहे शेवटी म्हणलं कोणाचा अंदाज काय लावा, नको जाऊ द्या. मग ते मित्र काय म्हणले, कोण म्हणलं पन्नास हजार देतो, कोण म्हणलं लाख देतो, मी दीड लाख देतो, असं दोघा तिघांनी तीन लाख रुपये दिलं मला. गेलं तर पैसे आमचं जाऊ द्या म्हणले, तुम्ही काय रिक्षा घेऊन शर्यतच लावा. शर्यत लावा म्हणल्यानंतर मग त्यांना फोन केला, आयला आम्ही यायला लागलो असंच. मग ते म्हणलं ठीक आहे या, येताना मला फोन करा. मग त्यांना फोन केल्यानंतर परत ती म्हणलं <laughs> की कॅश पाहिजे ना, बरं म्हणलं कॅश घेऊन येतो. मग आम्ही इथून कॅश घेऊन निघालो, पडसाळीपर्यंत गेलो, त्यांना फोन केला, ते म्हणलं शोरूम बंद आहे. शोरूम बंद आहे म्हणल्यानंतर आम्ही शोरूमला मॅनेजरला फोन लावला, मॅनेजर म्हणलं साडेसात सात वाजेपर्यंत शोरूम चालू आहे. म्हणल्यानंतर मग त्यांना म्हणलं नाही तर ते म्हणलं जाणार आहे मॅनेजर, माझा दोस्त आहे, बाहेर चालला आहे, चालला आहे गेला आहे. म्हणल्यानंतर बरं ठीक आहे, उद्या दहा अकरा वाजता फोन करा. मी दहा अकरा वाजता फोन केला, त्यांनी काही रिसिव्ह केला नाही फोन. मग माझ्या एका मित्राने फोन लावल्यानंतर ते म्हणलं बाहेर आहे, इकडं आहे, तिकडं आहे. परत परत दुपारनंतर फोन लावल्यावर ती म्हणायला लागलं की मी कुणासंग बी शर्यत लावत नाही, मी मारवाड्यासंग फक्त शर्यत लावतो. बरं ठीक आहे. मग आमच्या सगळ्या मित्र कंपनी ठरवलं की प्रत्येकाने एक एक बुलेट दिली, की आमची एक एक बुलेट कोण लावतं आहे का बा कमळाविरोधात, म्हणजे आपल्या विरोधात कोण तुतारी कमळ येते का असं कोण म्हणतं आहे का बघा आणि लावा शर्यत. मग ते अशा अकरा बुलेट गोळा झाल्या आणि अकरा बुलेट गोळा झाल्यानंतर मग त्याची ते पो छापण्यात आलं आणि शर्यत लावण्यात आलं. त्या शर्यतीचं असं
म्हणजे अ, कमळ आलं तर आपण अ, ही शर्यत देणार आहे,
कमळ आलं तर शर्यत देणार, लावली तर तर लावली तर
लावली तर, आणि तुतारी आली तर,
तुतारी आली तर आपल्याला शर्यत, ज्यांनी शर्यत लावली ती आपण जिंकलो म्हणायचं ना,
म्हणजे तुतारी जर निवडून आली तर अ, त्यांच्याकडून ती शर्यत तुम्हाला मिळणार.
हां, मग आम्हाला मिळणार. तशी नोटरी होणार ना, आपण शर्यत दोन पंच्याहत्तर दोन पंच्याहत्तर दोघांनी भरल्यानंतर नोटरी होणार त्याची. नोटरीत असा उल्लेख येणार की कमळ आल्यानंतर त्या पुढच्या माणसाला दिली जाणार, तुतारी आल्यानंतर आपल्याला दिली जाणार, असं होणार.
अ, आपण एवढं कॉन्फिडन्सली सांगताय की तुतारी येणार आहे. अ, आपण अ, या माढा लोकसभेतल्या माढा लोकसभेत पाच ते सहा तालुके आहेत, तर अ, या संपूर्ण तालुक्यांचा आपण अंदाज घेतलेला आहे का?
अंदाज घेतला, प्रत्येक तालुक्यात आपलं नातेवाईक जास्त प्रमाणात आहेत, त्यामुळे प्रत्येक नातेवाईकांनी तर तुतारीच केलेली आहे. त्यामुळे प्रत्येकाने त्यांच्या त्यांच्या गावातल्या व तुमच्या गावात किती होईल साठ सत्तर टक्के, प्रत्येकाकडे साठ सत्तर टक्के सात साठ सत्तर टक्के होते म्हणल्यानंतर तुतारी यायला काय अडचण आहे. आपल्या माढा मतदारसंघात तर असं प्रत्येक गावात सत्तर टक्के यात कोणच म्हणत नाही आमचं गाव सत्तर टक्के तुतारी झालं, सत्तर टक्के तुतारी झालं. मग आपल्यातनं पन्नास साठ हजार लीड येईल असा अंदाज आहे. नाही कमीत कमी तीस चाळीस हजार. करमाळ्यात बी बरेच गावात आमचं साडं सालसं मोठ्या मोठ्या गावात पाहुणे रावळे आहेत, त्यामुळे त्या भागात बी त्या भागातून बी विचारलं तर ती प्रत्येक साठ सत्तर टक्के आमचं फुलगाव झालं तर तिथनं बी कमीत कमी तीस चाळीस हजार लीड सांगतात करमाळ्यातून. सांगोल्यात बी भरपूर पाहुणे रावळे आहेत, तिकडून बी करमाळ्यातनं तर पंचवीस तीस हजार लीड सांगते ती, पण जाणकार तिथली सांगते ती पंधरा वीस हजार तर नक्की लीड आहे. आणि माळशिरसमध्ये तर काय तिथं तर म्हणतील सव्वा लाखाच्या पुढं लीड आहे. त्यामुळे तिकडलं लीड तिकडं गेलं तरी पण अंदाज हे आपलं वीस तीस चाळीस हजार लीड कारण माढ्याचं, पंधरा वीस हजार लीड सांगोल्याचं आणि करमाळ्याचे तीस एक हजार लीड, असं मिळून चाळीस सत्तर आणि ती वीस नव्वद हजार लीड तर कमीत कमी काही झालं तरी नव्वद हजार तर आप तो तरी येणार असा अंदाज आहे.
ही अ, शर्यत डिक्लेअर करून आपण दोन ते तीन दिवस झालेला आहे.
नाही, काल डिक्लेअर केली, काल दुपारी डिक्लेअर केली तर कमीत कमी काल दुपारपासून एक सतरा अठरा हजार कॉल आलेत, त्यावर नंबर टाकले ते दोघांना, आणि मला एक हजार कॉल आले, त्यांच्या दोघांना मिळून आठ नऊ आठ नऊ हजार कॉल आलेत. मग ते सगळं तुतारीचं आहे, तर कमळाचा एक बी आला नाही,
म्हणजे अ, कमळाचा आत्तापर्यंत एकही कॉल आलेला नाही.
कमळाचा एकही कॉल आले नाही. ती म्हणते ती तुतारी तुतारी म्हणून आम्ही शर्यत लावतो.
असंच कॉल आलेले आहेत, पण कमळासाठी एक बी कॉल आला नाही.
अ, कमळाचंही काल परवा ऐकायला मिळालं की कमळाच्याही कोणत्या तरी एका पदाधिकाऱ्यानं अ, असंच आपल्यासारखं अ, बुलट बक्षीस जाहीर केलेलं आहे.
हां हां ती तीच विषय आहे ना, त्या विषयावरूनच ही विषय आपला आला ना. कमळाच्या पदाधिकाऱ्यापासूनच ही विषय आपला रंगला रंगत गेला ना. आपण लावायला शर्यत तयार होतो त्यांच्या संग. आपण तीन लाख रुपये देऊन त्यांना नोटरीविषयी काय असेल ते क्लिअर करून आम्ही तुतारी येते, तुमचं कमळीचं तुम्ही लावा, आम्ही हरलो तर तुमचे तुम्हाला बुलेट राहिली, आम्ही जिंकलो तर आम्हाला दोन बुलेट आल्या. ह्याच्यावरून ही विषय वाढत गेलेला आहे.
अ, इतर तालुक्यातल्या अ, मोठ्या नेत्यांचे आपल्याला कोणाचे फोन आलेत का या संदर्भात?
नाही नाही, इथं नेते नाही, पण रोहित प रोहित दादाने तेवढा नंबर मागून घेतला होता.
रोहित दादांनी नंबर मागून तर धन्यवाद बापू.
हां.
हे होते आपल्यासोबत विश्वशांती परिवाराचे संस्थापक अध्यक्ष निलेश बापू पाटील. यांनी आपल्याला सांगितलं की जर का कमळ जर निवडून आलं आणि कोण शर्यत लावायला जर तयार असलं तर ती नोटरी करून त्याला रीतसर बुलेट दिली जाईल आणि अ, तुतारी आली तर त्या व्यक्तीकडून बुलेट घेतली जाईल. व्ही बी पी न्यूजसाठी विजयकुमार परबत, मोडनिंब.